पारितोषिक आपण देणार आहोत. घाटी गटामध्ये सुद्धा पाच ड्रायव्हरांना सन्मान चिन्ह दिली जाणार आहे, परंतु सहाव्या क्रमांकाचं रोख रकमेचं पारितोषिक आपण आधी देणार आहोत. उत्तेजनार्थक सहाव्या क्रमांकाचं पारितोषिक आणि ते पारितोषिक जात आहे, ते देण्यासाठी या ठिकाणी आपण बोलवूया
सुनील वाटे,
सुनील दादा बाटे या पुढे. सुनील पारितोषिकाचा मानकरी आहे संजय भोसले सोनवडे, पक्ष आणि रफ्तार. सोनवड्यातले भोसले सहाव्या क्रमांकाचे उत्तेजनार्थक पारितोषिकाचे मानकरी, रोख रकमेचे पारितोषिक त्यांना दिले जाणार आहे. यानंतर पाचव्या क्रमांकाचं ड्रायव्हरचं पारितोषिक आपण आधी देणार आहोत, ते देण्यासाठी बोलवूया सुमित मेने या पुढे.
सुमित मेने,
सुमित मेने आहेत काय? या लवकर या लवकर. आणि पाचव्या क्रमांकाची जोडी पळवणारा ड्रायव्हर आहे मुन्ना गुरव आरवली. या लवकर बक्षीस देणारे पुढे या. ड्रायव्हर आलेला आहे, एकदा टाळ्या वाजवा मुन्नासाठी ज्यांना आज रेकॉर्ड केला या मैदानावर. आणि पाचव्या क्रमांकाचे पारितोषिक देण्यासाठी बोलूया सन्माननीय
अमित शिंदे,
अमित दादा शिंदे. अमित दादा शिंदे यांच्या हस्ते रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह पाचव्या क्रमांकाची ढाल द्या. आणि पाचव्या क्रमांकाची विजेती जोडी तानू गुरु कुंभारखणी.
इकडे इकडे बघ अमिता, उभी जा डाल.
यानंतर चौथ्या क्रमांकाचा विजेता ड्रायव्हर ज्याला सन्मानित करतील किरण दादा कदम.
किरण कदम,
या किरण कदम,
त्याच्या आबूला इकडे
किरण कदमांच्या हस्ते चौथ्या क्रमांकाचा मिळवलेल्या ड्रायव्हरचा सन्मान केला जाईल. आणि तो विजेता ड्रायव्हर आहे रामू हुमणे आगवेवाला.
संजय पाटील.
चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी सन्मानपूर्वक बोलूया
प्रणव भोसले,
दोघे दोघे घ्या, दोघे दोघे घ्या. प्रणव दादा, प्रणव दादा आणि त्यांचे दुसरे सहकारी एकाने या, कोणीतरी दोघांनी या, या एकाने थांबा, दोघांनी या पुढे. या दोघांच्या हस्ते घाटी गटातला चौथ्या क्रमांकाचं रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह दिलं जाणार आहे. आणि घाटी गटातली चौथ्या क्रमांकाची विजेती जोडी ओंकार हुमणे आगवे, पाखरे आणि शंकर.
यानंतर घाटी गटातला तिसऱ्या क्रमांकाचा विजेता ड्रायव्हर ज्याला सन्मानित करतील
नील अदटराव,
नील अदटराव या. आणि घाटीतला तिसऱ्या क्रमांकाचा विजेता ड्रायव्हर मुन्ना गुरव. आज मुरडवचं मैदानच मुन्नानं नावावर केलंय. यानंतर घाटीतला तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी आपण बोलूया
विनोद पवार,
विनोदजी पवार आणि मोरे साहेब या दोघांनी पुढे. पवार आणि मोरे दोघांनी या. एकाने रोख रक्कम एकाने सन्मान चिन्ह एकत्र द्या. या पुढे या. आणि घाटी गटातली तिसऱ्या क्रमांकाची विजेती जोडी स्वराज स्वप्नील गुरव आरवली, झलक आणि माया. पांढऱ्या दादा गुरवची जोडी आहे. मुन्ना ड्रायव्हर पण स्वतःच आणि बैल पण स्वतःची.
D J Ashish S K K K K.
यानंतर या मैदानावरचा दुसऱ्या क्रमांकाचा विजेता ड्रायव्हर ज्याला सन्मानित करतील
Mangesh Mene,
Mangesh Mene. Mangesh Mene या. आणि तो ड्रायव्हर आहे परत एकदा मुन्ना गुरव. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक दोन मान्यवर येतील, त्यांची नावं घ्या.
काका गांगरकर आणि चंदू बाटे,
चंदू काका वाटे या पुढे. त्या क्रमांकाचं रोख रकमेचा आणि मानाची ढाल दिली जाणार आहे.
सगळे फोटो आहेत हा? ए, एकूण एक फोटो आहे.
आणि दुसऱ्या क्रमांकाची विजेती जोडी रमेश पावसकर आजगे लांजा, सने आणि शिवा. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव. यानंतर या मैदानावरचा पहिला क्रमांक मारलेला ड्रायव्हर ज्याला सन्मानित करतील, पहिल्यांदा ड्रायव्हरचा सन्मान करूया.
अनिकेत गुरव,
अनिकेतजी गुरव आपण पुढे या. अनिकेतजी गुरव आपल्या शुभ हस्ते ड्रायव्हरचा सन्मान करायचा आहे. आणि या मैदानावरचा घाटी गटाचा एक नंबरचा विजेता ड्रायव्हर परत एकदा मुन्ना गुरव. आज मुन्नाने आपल्या वडिलांच्या मध्ये पांढऱ्या गुरुवाचं खऱ्या अर्थानं नाव उज्ज्वल केलंय.
संध्याकाळी आरवलीत सगळ्यांचा जलसा आहे. आणि या मैदानावरच पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय रोहनजी बने, या गावचे सरपंच प्रथम नागरिक सन्माननीय नितीनजी मेने पोलीस पाटील, आपणही पुढे या. इकडे आत या पोलीस पाटील, तुम्ही आत या. सगळ्यांच्या शुभ हस्ते रोख रक्कम आणि आकर्षक ढाल देऊन सन्मानित केलं जाणार आहे. या मैदानावरची प्रथम क्रमांकाची जोडी स्वराज स्वप्नील गुरव आरवली, म्हणजे पांढऱ्या दादा गुरव सुंदर आणि मानक्या. भाई भाऊ पांढऱ्या सगळ्यांनी या. भाई भाऊ पांढऱ्या चला सगळ्यांनी या. भाई कुठं आहे, भाऊ कुठं आहे, पांढऱ्या कुठं आहे, चला लवकर. पांढऱ्या दादा जो नेहमी कधी पडद्यावर येत नाही, बक्षीस घ्यायला सोडा, चिठ्ठी उचलायला पण कधी येत नाही, आज येतोय का? आणि ज्या स्वराजच्या नावानं नेहमी जोड्या पळतात तो पांढऱ्या दादाचा दोन नंबर मुलगा स्वराज येतोय.
भाई टोपी काढ. ए भाई
स्वराज गुरव आणि भाई गुरव हे पारितोषिक स्वीकारतायत.
इकडे इकडे बघ. अरे टाक तर. हा.
अभिनंदन भाई, अभिनंदन स्वराज तुझं. या स्वराजचे नाव प्रत्येक मैदानात असतं.